नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. उमेदवारांना 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला लगेच जी मतमोजणी जी आहे ती केल्या जाणार आहे. तर आता सध्या आपण कोपरगावमधील प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी आलेलो आहोत आणि अद्यापही काही जे पार्टी आहे, काही जे गट आहे कोपरगावमध्ये, त्यांच्याकडनं कोणाला सध्या तरी जे तिकीट आहे ते मुलाखती, इच्छुकांच्या ज्या मुलाखती ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, पण कोणत्याही उमेदवाराला अद्यापही जे तिकीट आहे ते देण्यात आलेलं नाहीये. तर खरं तर आपण प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर या भागातील जे रहिवासी आहे ते या ठिकाणी आहेत. तर आपण त्यांच्याकडनं खरं तर आज जाणून घेणार आहोत की या भागामध्ये कोणता उमेदवार आहे की त्याला तिकीट देण्यात यावं. तर याबद्दल आपण त्यांच्याकडनं पूर्णपणे माहिती जी आहे ती घेणार आहोत. आजी नमस्कार, काय सांगाल आजी या भागामध्ये?
या भागामध्ये आम्ही 20 वर्षापासून राहतो, तर या भागात काही सुधारणा नव्हती, काहीच नव्हतं. पण साबळे भाऊ इथं राहायला आल्यापासून भरपूर सुधारणा त्यांनी केली आणि सगळीकडे ते लक्ष देत आहे आणि पुढचे राहिलेले कामं ते करतील. आणि असं असं वाटतं की सगळ्यांचं आमच्या महिलांचं मत आहे का त्यांना इथंच उमेदवारी द्यावं शैलेश साबळेंना नगरपालिका.
आपल्याला का बरं वाटतं आजी असं की उमेदवारी त्यांना मिळाली पाहिजे?
कारण त्यांनी कामं व्यवस्थित केलेले आहे, काळे साहेबाच्या साथीने एकदम व्यवस्थित कामं केलेले आहे त्यांनी.
मावशी, आपलं काय मत आहे यावरती?
माझं मत असं आहे की शैलेश साबळेच हेच निवडून यावे आणि त्यांनी रस्ता पण केलेला आहे. आम्ही आता 16-17 वर्षापासून इथं राहत होतो, तेव्हा रस्ताही नव्हता, आमचे खूप हाल होत होते आणि त्यांनी रस्ता केला, त्याबद्दल त्यांचे खूप आभार.
मावशी, काय सांगाल, आपलं नाव वगैरे सांगा.
मी कीर्ती अनिल नवले. मी इथं 20 वर्षापासून राहते, पण इथं म्हणजे काही एक सुविधा नव्हती. आम्ही अक्षरशः येवला नाक्यावरून गॅस टाक्या डोक्यावर आणायचो चिखलामधनं. आज म्हणजे साबळे भाऊ आल्यापासून खूप सुविधा झालेल्या आहे इथं. आणि तुम्हाला अजून एक अनुभव सांगते, म्हणजे माझा मुलगा असं वणीला जाताना टायर फुटलं होतं, तर निम्म्या रात्रीसुद्धा जाऊन त्यांनी त्यांच्या साथीदाराला घेऊन गेले आणि व्यवस्थितपणे त्यांना दुसरी गाडी करून इथं सुखरूप घेऊन आले. 4-5 जण होते. खूप मोठे म्हणजे खूप सहभाग आहे त्यांचा. त्यांना आहे ना एकदम मोकळ्या मनाने उमेदवारी द्यावी, आम्ही त्यांना निवडून आणू शकतो.
आपण काय सांगाल की या भागामध्ये अजून ज्या समस्या आहेत त्या कोणत्या कोणत्या प्रामुख्याने पेंडिंग आहे?
आता या समस्या रस्त्याची मिटली आहे, पाण्याची आता थोडेफार जे राहिलेले आहे खडकी प्रभाग, अजून बरेच 2-3 गाव राहिलेले नगर, तर ते साबळे भाऊ निवडून आल्यावर 100% करणारच. आणि आत्ता पण त्यांनी पूर आला होता या मागच्या हप्त्यात जो पाऊस झाला, त्यांनी पण त्या टायमाला खूप मदत केलेली आहे खडकी भागात. अशीच ते मदत कायम करत राहतील ही मी अपेक्षा करते आणि त्यांना उमेदवारी सुद्धा द्यावी काळेच्या साहेबांनी असं.
मावशी, काय सांगाल या भागामधील?
या भागात आम्हाला जवळजवळ 15 एक वर्ष झाले येऊन, तर रस्ते अजिबात नव्हते. खड्डे खुड्डे, चिखला मातीचे सगळे रस्ते. आणि साबळे भाऊ यांनी आमच्या रस्त्याचे कामं केले, ड्रेनेज केले, हे केले, रस्त्याचे कामे, पाण्याची सुविधा झाली आहे.
पाण्याची बी सुविधा
तेव्हा आमदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे, आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधून निलेश भाऊ साबळे यांना उभे करावे आणि यांना आम्ही आमचा पाठिंबा आहे, आम्ही यांना निवडून देऊ.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. काका नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये.
हो.
खरं तर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत, बरोबर?
हो. हो.
2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला मतमोजणी आहे. पण अद्यापही जे अनेक जे काही भाग आहेत त्या भागामध्ये उमेदवार जे आहेत ते अजून निश्चित झालेले नाहीये. तर आपल्याला काय वाटतं की या भागामध्ये जो आहे तर कोण उमेदवार पाहिजे?
आमच्या भागामध्ये शैलेश साबळे उभे पाहिजे.
असं का वाटतं काका आपल्याला?
कारण आमच्या इथं पूर्वी रस्ता सुद्धा नव्हता, दगड सुद्धा नव्हते, इथं ड्रेनेज नव्हते, फार परिस्थिती वाईट होती आमची. पण शैलेश साबळेंनी स्वतः लक्ष घालून स्वतः रोड करून ड्रेनेज करून आणि आमची परिस्थिती आता एकदम ओके केली त्यांनी. चांगली केली बुवा आता.
आणखी जे कोणते कोणते कामं जे आहेत ते आपल्या भागामध्ये प्रामुख्याने सध्या तरी पेंडिंग आहे?
काय पेंडिंग नाही आता आमच्याकडे. सहसा पाणी वेळेवर येते. शैलेश भाऊचा फोन जरी केला, कुठं नगरपालिकेचं काम आडलं तर लगेच ते येतात, त्या माणसाला बोलून आणतात, काम करतात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद काका. या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 2 मध्ये काही महिला उभ्या आहेत, तर आपण त्यांच्याकडनंही जे आपल्या प्राधान्य न्यूजच्या माध्यमातून जे उमेदवार कोण पाहिजे हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. मावशी, स्वागत आहे आपलं.
हां.
काय सांगाल की आपल्या भागामध्ये उमेदवार कोण पाहिजे?
आमच्या भागामध्ये शैलेश भाऊच भाऊ म्हणतात पाहिजे आणि आमच्या इथं काहीच सुखसुविधा नव्हती, ते आल्यावर सगळ्या सुखसुविधा होऊन राहिल्या. त्याच्यामुळं आणखीन याच्या पुढं बी ते सुखसुविधा करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण काय सांगाल ताई?
हो, माझं बी तेच मत आहे की शैलेश भाऊ उमेदवार पाहिजे आणि अजून थोडीफार काही राहिलं असेल तर त्यांनी तेवढी सुधारणा करावी.
आणखी कोणते कोणते जे काम आहेत ते आपल्या भागामध्ये पेंडिंग आहे?
तसं काही नाही, तसं झालेलं आहे, सर्व रस्ते झाले, पाणी झालं, ड्रेनेज वगैरे सगळे झालेले काम.
म्हणजे आपल्या प्रभागामध्ये सर्व जे कामं आहेत ते पेंडिंग जे पूर्ण जे आहे ते झालेले आहे, त्यामुळे आपल्याला वाटतंय की आपला
फक्त मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी गार्डन वगैरे पाहिजे, बाकी काही नाही.
ओके, फक्त छोट्या मुलांसाठी गार्डन वगैरेची सुविधा पाहिजे, त्यासाठी तेवढी सुविधा आपल्याला पाहिजे. नक्कीच सांगाल तुम्ही?
निश्चितच शैलेश दादा.
ठीक आहे, त्यांनाच ठीक, शैलेश दादा.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. तर आपण आज संपूर्णपणे जो पूर्ण प्रभाग क्रमांक 2 आहे त्या भागामध्ये आपण खरं तर आलेलो आहोत आणि या ठिकाणी काका आणि मावशी आहेत. तर काका, काय सांगाल की या भागामध्ये अजून उमेदवार जो आहे तो कोणत्याही पार्टीकडून, कोणत्याही गटाकडून, कोणत्याही पक्षाकडून जो निश्चित झालेला नाहीये, तर आपल्याला काय वाटतं की ते कोणता उमेदवार जो आहे तो आला पाहिजे?
ह्या प्रभागामध्ये एकंदरीत मला इथं राहून 12-13 वर्ष झाले, कोणत्याही प्रकारचं डेव्हलप नव्हतं. पण आमचे इथं प्रभागमध्ये राहणारे साबळे भाऊ जे आहेत त्यांनी इथं भरपूर प्रकारे प्रयत्न करून आणि आम्हाला एकच इच्छा आहे की इथून पुढे त्यांनाच उमेदवारी देण्यात यावी, कारण इथं जे बाकीची जी कामं आहेत, एक आमचा आधारस्तंभ आहे इथं, त्याच्यामुळं जेणेकरून आमच्या साबळे भाऊंना उमेदवारी देण्यात यावी ही आमची नम्र विनंती आहे.
त्यांनी इथं आल्यानंतर आम्हाला आता 12-13 वर्ष झालेली आहे. रोड नव्हता. इथं चालायला अक्षरशः मुलं रस्त्याने पाणी, इथं आमच्या घरात पाणी शिरायचं. तुम्ही बघताय आता त्यांनी रोड झालं तर आम्ही आत्ताशी घरातलं ही प्रगती करतोय, कारण त्या नळ सुद्धा नव्हते. आणि आमचा हा जो पूल आहे ना तो सुद्धा साबळे भाऊंमुळे आलाय. त्यांनी कित्येक वेळा आम्हाला इथं मदत केलेली. प्रत्येक वेळी ते येऊन आमच्या इथं पाठीमागं उभं राहतात. आणि मला तर एकच वाटतं, साबळे भाऊंना सगळ्यांनी मदत करायचं, कार्य करावा.
सहकार्य करावं.
आज त्यांच्यामुळं आम्ही इथं नाही तर अक्षरशः आम्हाला रडायची वेळ आली होती इथं. इतके आम्ही कठीण दिवस काढलेले, खूप कठीण दिवस काढलेले इथं. पण त्यांच्यामुळं आज आम्हाला रस्ते, आमचे मुलं पण सोयीस्कर जाता येतात, सगळं सिक्युरिटी सगळं पूर्ण त्यांच्यामुळंच आम्ही खरं हा, असं नाही का आम्ही त्यांचं हे करतो, स्तुती करतो, तसं काहीच नाही.
सिक्युरिटी पण आहे आम्हाला, एक आधारस्तंभ आहे आमचे ते, तर जेणेकरून खरोखर अगदी तेच त्यांनाच उमेदवारी देण्यात यावी इथं. नाही, तसं नाहीये, अक्षरशः कामं केली
त्यांनी ओरिजिनल कामं केलेली इथं, सगळे कामं केलेली त्यांनी, आमच्यासाठी खूप कामं केली, खूप प्रयत्न केलेले त्यांनी.
आणि वेळप्रसंगी ते उभे राहतात.
हा, उभे राहतात ते.
सुख असो दुःख असो किंवा कोणत्याही प्रकारची कुठं घटना जर घडली तर साबळे भाऊ आम्हाला नेहमी सहकार्य करतात.
हा,
तर जेणेकरून आम्हाला एकच विनंती करतोय की
त्यांनी वैयक्तिक सुद्धा स्वतः वैयक्तिक मुरूम आणून इथं खडी मुरूम आणून टाकलेलं आहे रस्त्यामध्ये.
टाकलेलं आहे.
कमरे इतके खड्डे होते, त्यांनी त्यांनी सगळी आमची दुरव्यवस्था सगळी व्यवस्थित केली. रोडाचं काम केलं, नळाचं, ड्रेनेजचं काम केलंय, सगळं त्यांनी व्यवस्थित काम केलंय. आमच्या चराला अजिबात मोठे मोठे साप यायचे, खूप रिअल कंडिशन, खूप मोठे मोठे साप यायचे, ते सुद्धा त्यांनी तिथं व्यवस्थित पूल वगैरे व्यवस्थित केलेला आहे. तर आज आम्ही सुरक्षित सुरक्षित.
सुरक्षित, त्यांच्यामुळे आम्ही इथं सुरक्षित आहे आणि इथून पुढे बी राहू आणि जेणेकरून आमच्या साबळे भाऊंनाच उमेदवारी द्यावी ही आमची सगळ्यांची म्हणजे सगळ्या भागाकडनं आमची नम्र विनंती आहे की आमचे साबळे भाऊ एकच नंबर आहे इथं आणि गोरगरिबांचे कैवारी पण येते इथं आणि 24 तास त्यांचं लक्ष असतं.
हा हा, उमेदवारी द्यावी ही सगळ्यांची विनंती.
कुठेही काही घटना घडू द्या, साबळे भाऊ तिथं हजर आहेत आणि जेणेकरून इथून पुढे बी हजर राहतीलच अशा अपेक्षेने नक्कीच त्यांनी विचार करावा आणि आम्हाला आमच्या साबळे भाऊंनाच उमेदवारी निश्चित करावी ही आमची नम्र विनंती.
नमस्कार मित्र, प्रभाग क्रमांक 2च्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की आज येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे स्नेही की शैलेश भाऊ साबळे यांच्या कामामुळे त्यांना या प्रभागामध्ये तिकीट देऊन पूर्ण बहुमताने निवडून द्यावे असे मी आणि त्यांना तिकीट देण्यात यावं यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे.
ह्या भागामध्ये आमच्या प्रभागाचं नाव सुखशांतीनगर आहे, पण एवढे दिवस आमच्या इथे सुखही नव्हतं आणि शांती नव्हती. पण साबळे कुटुंब इथं राहायला आले, ते सगळ्यांना सगळं मदत करत असतात आणि त्यांच्यामुळे बरीचशी इथं प्रगती झाली, कायापालट झाला ह्या भागाचा. त्याच्यामुळं आशुतोष दादा काळे यांना विनंती आहे की नगरपालिकेतून आमच्या शैलेश भाऊ फॅमिलीला त्यांना तिकीट देण्यात यावं. आमच्या सगळ्यांसाठी खूपच आनंदाचं होईल हे. आणि असं नाही, ते वैयक्तिक पण सगळ्यांना मदत करत असतात. त्यांना जर तुम्ही ह्या दोन प्रभागातून जर तिकीट देण्यात आलं तर नक्कीच ते सोनं करतील ह्या संधीचं आणि आम्ही सगळे नागरिक त्यांच्या पाठीशी आहोत या भागातले.
माझे नाव बाळासाहेब पांडुरंग झोडगे. या सुखशांती प्रभागमध्ये मी गेल्या 25 वर्षापासून राहत आहे. परंतु या ठिकाणी आत्तापर्यंत ज्या ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत, हे आमच्या शेजारी साबळे पाटील कुटुंब हे व्यावसायिक कुटुंब आहे आणि यांच्यामार्फत आत्ता जी सुधारणा झालेली आहे, या सुधारणेमध्ये त्यांनी स्वतः, आता मी पाहतो की या ठिकाणचे जे रस्ते झाले, या ठिकाणी ते 24 तास या ठिकाणी स्वतः उभा राहून त्यांनी रस्त्याचे कामकाजाची देखभाल केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आतापर्यंत जो काही कायापालट झाला हो त्यांच्यामार्फतच झालेला आहे. हे एक व्यावसायिक कुटुंब आहे, परंतु त्यांचा काही या ठिकाणी काही काम नसताना स्वतः ते या ठिकाणी स्वतः हिरिरीने भाग घेऊन त्यांनी रस्त्याचे कामकाज व्यवस्थितपणे पार पाडलेले आहे. म्हणून माननीय आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांना आमच्या प्रभागामधून मी स्वतः वैयक्तिक माझ्या कुटुंबातून आणि या प्रभागामध्ये राहणाऱ्या सर्व समाजातील जनतेच्या वतीने मी अशी विनंती करत आहे की त्यांना उमेदवारी दादांनी उमेदवारी द्यावी आणि या भागाचा त्यांच्यामार्फत अनेक प्रकारे कायापालट होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि आमच्या सर्व समाजाच्या वतीने, या प्रभागातील सर्व समाजाच्या वतीने त्यांना उमेदवारी द्यावी ही अशी मी नम्र विनंती करतो.
मावशी, स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये. खरं तर अजून कोणत्याही पक्षाकडून, गटाकडून उमेदवारी जी आहे ती प्रामुख्याने उमेदवारांना जाहीर झालेली नाहीये. तर आपल्याला काय वाटतं की आपल्या प्रभागामध्ये कोण उमेदवार जे आहे ते असले पाहिजे?
इथं आमच्या भागात शिंगे शिंदेनगरमध्ये, सुखशांतीनगरमध्ये शैलेश साबळे यांनी आत्तापर्यंत भरपूर कामं केलेले आहे. इथं काटवण होतं. आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हा भरपूर काटवण होतं, तर त्यांनी भरपूर पुलाचे कामं झाले, रोडचे कामं झाले. तर त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे आतापर्यंत.
या भागामध्ये जी उमेदवारी जी आहे ती खरं तर महिलांसाठी जी आहे ती आरक्षित झालेली आहे, तर मग त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यांची पत्नी आहे स्मिता साबळे, त्यांना मिळावी अशी.
नक्कीच, धन्यवाद. काय सांगाल काका?
काय नाही, शैलेश साबळे आल्यापासून इथले बरेचसे काम झाले आहेत. यापुढे पण ते करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तरी त्यांना उमेदवारी मिळावी.
मावशी, काय सांगाल की या प्रभागामध्ये 2 नंबरचा प्रभाग येतो तुमचा, या प्रभागामध्ये अजून अद्यापही कोणत्याही गटाकडून कोणाला उमेदवारी जी आहे ती जाहीर झाली नाहीये, बरोबर?
हो.
तर आपण काय सांगाल की या प्रभागामध्ये असे कोण उमेदवार आहे की त्यांना उमेदवारी जी आहे ती दिली पाहिजे?
आमच्या प्रभागातनं तर आता शैलेश साबळे त्यांनाच मिळावी उमेदवारी असं आमची इच्छा आहे सर्वांची कॉलनीतनं.
असं का वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे जे कामं होत आहेत म्हणजे गटारी वगैरे किंवा रस्ते ते म्हणजे चांगल्या प्रकारे झालेत. अजून काही बाकी आहे पण मग ते होणार आहे अशी त्यांनी शाश्वती दिली आहे आम्हाला.
काय सांगाल की कामं जे आहे ते कोणते कोणते झालेले आहेत आपल्या भागात?
आमच्याकडे मेन म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे. जे पाणी पूर्वी 15 दिवसाला, 23 दिवसाला, कधी 8 दिवसांनी असं होतं, ते आता 4 दिवसावर आले आणि पाणी पुष्कळ प्रमाणात येते. आणि गटारीचे कामं झालेत, रस्ते झालेत.
पण आता त्यांना जी उमेदवारी द्यावी तर आणखी कोणते कोणते कामं जे आहेत ते पेंडिंग या भागामध्ये, आपल्याला काय वाटतं?
आमच्याकडे अजून काही रस्त्यांची कामं बाकी आहेत, अजून काही ड्रेनेजची कामं बाकी आहेत आणि जे ओपन स्पेस वगैरे त्यांची पण म्हणजे तिथं म्हणजे काहीतरी डेव्हलप करावे त्यांनी, अशी अपेक्षा आहे आमची.
मीरा सुनील मराठे माझं नाव आहे.
काय सांगाल मावशी, नगरपालिकेच्या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत, आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कोणते कोणते जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत?
हा, पहिले खूप चिखल आणि ते राहायचा इथं, आता चांगला आहे बुवा, या जायला रस्ते झाले, बरं वाटतं आता थोडं.
उमेदवार जो आहे तो कोण असला पाहिजे आपल्या भागाचा?
शैलेश साबळे.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.